नमस्कार, मी श्यामली. आपण पाहत आहात OTT news. दररोज एक गोष्ट या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला गोष्ट सांगणार आहे मुंबईच्या रिक्षा चालकांची आणि त्यांच्या अनोख्या व्यवसायाची. मुंबईमध्ये बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स हे अतिशय संवेदनशील आणि व्यस्त मानल्या जाते. याचे एक कारण म्हणजे तेथे असणारे अमेरिकेचे वाणिज्य दूतावास. या दूतावासामध्ये शेकडो लोक येणं जाणं करत असतात, पण या दूतावासामध्ये लोकांना आत बॅग घेऊन जाण्याची परवानगी नाही आणि आत दूतावासामध्ये लॉकर्सचीही व्यवस्था नाही. त्यामुळे या बॅग्स ठेवायच्या कुठे, लोकांना हा मोठा प्रश्न पडत असतो. तर लोकांचा हा प्रश्न ओळखून आणि ही अडचण ओळखून तेथील रिक्षाचालक समोर आले आणि त्यांनी या अनोख्या समस्येला आपला व्यवसाय बनवला. रिक्षाचालकांनी 1000 रुपये दर तासाप्रमाणे लोकांच्या बॅग्सची राखणदारी केली आणि हळूहळू हा त्यांनी आपला व्यवसाय बनवला. मात्र या व्यवसायाविषयी खुलेपणाने कुठेच बोलले जात नाही, ही त्याची खासियत आहे. थोडे दिवसापूर्वी लेन्सकार्टचे प्रॉडक्ट हेड राहुल रुपाणी हे अमेरिकेच्या वाणिज्य दूतावासात गेले होते आणि त्यांना सुद्धा ही समस्या अनुभवली होती. तेव्हा एका रिक्षा चालकांनी 1000 रुपये तासाप्रमाणे त्यांच्या बॅगची राखणदारी केली. तेव्हा राहुल रुपाणी यांनी "No app, no funding and no tech" म्हणून एक ट्विट टाकली होती आणि त्या रिक्षा चालकाचे कौतुक केले होते. मात्र त्या ट्विटनंतर रिक्षा चालकांना आणि पोलीस खात्याला बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागले होते. त्यानंतर राहुल रुपाणी यांनी आपल्या नंतरच्या ट्विटमधून हे स्पष्ट केले की त्यांनी त्या रिक्षा चालकाच्या प्रामाणिकतेचे कौतुक केले होते. या संदर्भात त्यांनी दुसरे काहीही न बोलण्याचे टाळले. आता दूतावासाच्या बाहेर जर रिक्षा चालकाला 5 ते 7 ग्राहक दररोज जरी मिळाले तरी तो संपूर्ण महिन्याभरात 2 ते 2.5 लाखाचा व्यवसाय करतो असे म्हणायला हरकत नाही. मात्र या सगळ्या घटनेवरून आपण एक गोष्ट समजू शकतो की संपूर्ण जगात भारतासारखा जुगाडू देश आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही. तर ही होती आजची गोष्ट आणि आपल्याला ही गोष्ट कशी वाटली ही आम्हाला नक्की कळवा आणि आपले अभिप्राय आम्हाला कळवत जा. त्यातून आम्हाला बऱ्याच गोष्टींची मदत होते. आपल्याला जर एखाद्या नवीन गोष्टीविषयी माहिती पाहिजे असेल तर आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत रहा OTT news. धन्यवाद.